अहमदाबाद येथे आठ तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मेट्रोचं उद्घाटन होणार असून त्यांच्या कार्यकाळातील हा अखेरचा कार्यक्रम असणार आहे. त्यामुळे आठ तारखेला लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता असल्याचं मत माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलं आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या मेळाव्यानंतर पत्रकारांशी अजित पवार बोलत होते. पवार म्हणाले, भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे एका सभेत म्हणाले की नरेंद्र मोदी यांच्या हाती पुन्हा देशाची सत्ता देण्यासाठी मला निवडून द्या, पण जनतेला नरेंद्र मोदी नको आहेत, त्यामुळे तुम्ही निवडून येण्याचा प्रश्न येतोच कुठे, अशा शब्दात त्यांनी रावसाहेब दानवे यांना टोला लगावला. ते पुढे म्हणाले, पुलवामा येथे जवान शहीद झाल्यानंतर आपल्या हवाई दलाने जशा तसे उत्तर देऊन दहशतवाद्यांना संपवले. त्या घटनेचा काही तास होत नाहीत तोवर त्यावरून भाजपकडून राजकारण केले गेले. या कारवाईचे सर्व श्रेय भाजपा घेताना पाहायला मिळत आहे. यावेळी हवाई दलाचे अभिनंदन करण्याचे काम सत्ताधारी पक्षाने केले पाहिजे, मात्र हे होताना दिसले नाही. हा श्रेयवाद संपत नाही तोवर पोलीस यंत्रणेकडून देशातील काही शहरासाठी हाय अलर्ट घोषित करण्यात आला. देशातील नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने पावले उचलण्याची गरज असताना त्यावेळी पंतप्रधान मोदी हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे भाजपा कार्यकर्त्यांशी संवाद साधत होते. या प्रकाराला काय म्हणायचे असा सवाल उपस्थित करीत पंतप्रधान नरेंद्र मोदींवर त्यांनी निशाणा साधला. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपाबाबत ते म्हणाले, लोकसभासाठीच्या जागांचे वाटप आठ तारखेपर्यंत निश्चित होईल. काँग्रेसकडे नगरची जागा असेल अशी चर्चा ऐकण्यास मिळत आहे. याबाबत पक्षातील वरिष्ठ मंडळींशी चर्चा केली असून राष्ट्रवादीकडे नगरची जागा असणार असल्याचे अजित पवार यांनी सांगितले. तर भाजपला पराभूत करण्यासाठी समविचारी पक्षांसोबत चर्चा देखील चालू असल्याचे ते म्हणाले.
मी स्वतः पवार साहेबांशी आत्ताच पाच मिनिटापूर्वी बोललो. साहेब म्हणले मी असं काही सांगितलेलं नाही. ती जागा ही राष्ट्रवादीकडंच होती, राष्ट्रवादीकडंच आहे आणि राष्ट्रवादीकडंच राहणार आहे. कृपया माझी मीडियाला हात जोडून विनंती आहे, कारण नसताना संभ्रमावस्था वाढू नका, वेगवेगळ्या बातम्या देऊन गैरसमज पसरू नका. हे माझं स्पष्ट आपल्याला मत आहे आणि महाराष्ट्राला माहिती आहे मी ज्यावेळेस बोलतो ते वस्तुस्थिती असती, म्हणूनच मी आज सांगतो. जयंतराव पाटलांशी पण माझं बोलणं झालं आणि आदरणीय पवार साहेबांशी पण बोलणं झालं. जयंतरावांनी पण सांगितलं, त्यांनी पण ट्विट केलेलं आहे, त्यांनी पण प्रेस नोट काढलेली आहे. ही जागा राष्ट्रवादीकडेच आहे, त्या जागेचा आणि पुण्याच्या जागेचा किंवा दुसऱ्या कुठल्या जागेचा असा काही संबंध ठेवलेला नाही. आघाडीचं आघाडीचं जागा वाटप साधारण आठ तारखेपर्यंत व्हायला काही हरकत अडचण नाही. मधी एक तारखेला राहुल गांधींच्या धुळ्यामध्ये आणि मुंबईमध्ये सभा होत्या, त्याच्यामुळे काँग्रेसचे सगळे वरिष्ठ महाराष्ट्रातले नेते त्यामध्ये कामामध्ये अडकलेले होते. आता ते म्हणले की त्याच्यानंतर बसूया. जयंतराव मुंबईमध्ये आहेत आणि थोड्याच जागेच्या संदर्भातला प्रश्न राहिलेला आहे. राजू शेट्टींची दोन जागांची मागणी, आम्ही एक जागा त्यांना द्यायचं कबूल केलेलं आहे. आम्ही विनंती काँग्रेसला केली की काँग्रेसने एक जागा त्यांच्याकडची त्यांना द्यावी, म्हणजे तो विषय त्या ठिकाणी संपून जाईल. अशा प्रकारचा तिथंही प्रयत्न चाललेला आहे. मी आपल्याला सांगतो की मुख्यमंत्र्यांनी बरोबर पाच वर्षापूर्वी माझ्याच बारामतीमध्ये येऊन आरक्षण देणार असं सांगितलेलं होतं. काल त्यांनी आरक्षण दिलेलं नाही. पुन्हा शब्दांची फिरवाफिरव त्यांनी त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. हा समाज आपल्यापासून बाजूला जाऊ नये म्हणून वेगवेगळ्या पद्धतीचे निर्णय त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. वास्तविक केंद्र सरकार त्यांचं आहे, राज्य सरकार त्यांचं आहे. निवडणुका जवळ आलेल्या पाहून वेळ मारून नेण्याच्या करता हा केविलवाणा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचा चाललेला आहे. त्यांना खरोखरीच धनगर समाजाला काही द्यायचं असतं तर त्यांनी साडेचार वर्ष वाट पाहायला लावलीच नसती. धनगर समाजाला मुळातच शिक्षणाच्या करता आणि राजकीय आरक्षण त्या ठिकाणी पाहिजे होतं, तशा प्रकारचं आरक्षण त्यांनी दिलेलंच नाही. वसतिगृह ऑलरेडी वसतिगृहामध्ये आज देखील ती मुलं एन टी म्हणून भटक्यामध्ये ॲडमिशन त्या ठिकाणी घेऊ शकतात. हॉस्टेलचे वेगवेगळ्या पद्धतीनं झालेले आहेत. मध्ये मराठा समाजाला पण आरक्षण केलं, मागणी केली की लगेच त्यांना म्हणले तुम्हालाही हॉस्टेल प्रत्येक जिल्ह्याला बांधतो. यांनी मागणी केली की प्रत्येक जिल्ह्याला हॉस्टेल बांधतो. हॉस्टेल जिल्ह्याला बांधलं तर जास्तीत जास्त पाचशे मुलांचं तुम्ही हॉस्टेल बांधाल. जिल्हे किती आहेत? पस्तीस जिल्हे आहेत. पस्तीस जिल्ह्यामध्ये किती मुलं? हे निव्वळ लोकांची दिशाभूल करण्याचं काम आणि एक प्रकारे गाजर दाखवण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या लोकांचं चाललेलं आहे. मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो की त्यांना ह्याच्यामध्ये कुठलंही काही करायचं नाही. त्यांनी मराठा आरक्षणाच्या बद्दल पण ठोस अशा पद्धतीचा निर्णय घेतला नाही, कारण मला बरीचशी मुलं भेटतात की आत्ता जी काही भरती आहे त्याच्यामध्ये मराठा समाजाच्या करता वेगळं आरक्षण त्याच्यामध्ये ठेवलेलं नाही. त्याचबरोबर पोलीस पोलिसांची भरती त्याच्यामध्ये देखील जे काही नवीन बदल केलेले आहेत त्याच्यात विशेषतः ग्रामीण भागातल्या मुलांच्यावर अन्याय होतो, त्याच्याकरता मुलं मोर्चे काढतायत. आणि आता इतके दिवस यांनी भरती केली नाही आणि आता पेपरला बातम्या यायला लागलेल्या आहेत की आम्ही आता भरती करतोय. आता आठ तारखेला आचारसंहिता लागेल, त्याच्यानंतर दोन महिने आचारसंहिता राहील, त्याच्या पुढे दोन महिने पुन्हा विधानसभेच्या संदर्भातलं अधिवेशन, बाकीची कामं होतील आणि त्याच्यानंतर ती आचारसंहिता लागेल. म्हणजे सगळा हा निवडणुकीचा सहा महिन्याचा काळ राहील. सहा महिन्यातले चार महिने आचारसंहितेमध्ये जातील, दोन महिन्यामध्ये काही लगेचच एखादी गोष्ट मान्य केली म्हणजे लगेच जी आर निघतात किंवा त्याचे लोकांना मदत होते असा कुठलाही गोष्ट त्याच्यामध्ये घडत नाही. पण ह्यांचा हा सगळा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कुठलाही समाज आपल्यावर नाराज राहू नये त्याच्याकरता हा थोडासा मुलामा देण्याचं काम हे त्यांचं चाललेलं आहे. हो का, प्रकाश आंबेडकर हे वंचित आघाडीचे प्रमुख आहेत. त्यांनी कुठं सभा घ्यावी हा त्यांचा अधिकार आहे. ते कुठेही महाराष्ट्रात सभा घेऊ शकतात, बारामतीमध्ये पण घेऊ शकतात, काटेवाडीमध्ये पण घेऊ शकतात. आता आम्ही समविचारी लोकांना एकत्र आणण्याच्या करता सेक्युलर विचार ज्या ज्या पक्षांना मान्य आहे अशांचं मताची विभागणी होऊ नये आणि जातीवादी पक्षांचा फायदा होऊ नये ह्याकरता आमचा प्रयत्न चाललेला आहे. आम्ही चार जागा, आज आंबेडकर साहेबांची एक देखील जागा, राजू शेट्टींची तरी एक जागा आहे, आंबेडकर साहेबांची एक देखील जागा नाही आहे, तरी देखील चार जागा द्यायला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस तयार झाली. आणि त्याच्याबद्दल अजून काही असेल तर ती पण चर्चा करण्याची मानसिकता ही त्यांनी ठेवली. पण नक्की प्रकाश आंबेडकर साहेबांच्या मनामध्ये काय आहे ते समजायला काही मार्ग नाही. वास्तविक तुम्ही पहा, मागे बऱ्याच वर्षापूर्वी ते खासदार म्हणून निवडून गेले, त्याच्यानंतरच्या काळामध्ये सातत्याने तिथं काँग्रेसचा आणि राष्ट्रवादीचा एकत्रपणे उमेदवार उभा राहतो, प्रकाश आंबेडकर साहेब उभे राहतात आणि भाजपचा तिथं फायदा होतो. प्रकाश आंबेडकर साहेबांची मतं आणि आमच्या पक्षाची दोघांची मतं ही एकत्र केली, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि प्रकाश आंबेडकर, तर भाजपच्या उमेदवाराच्या पेक्षा जास्त मतं तिथं होतात. आम्ही त्यांच्याकरता ती पण जागा द्यायला तयार आहे आणि इतर पण काही जागा द्यायला तयार आहे. आता निर्णय काय घ्यायचा हा सर्वस्वी प्रकाश आंबेडकर साहेबांच्या हातामध्ये आहे. तर आता त्यांनी निर्णय काय घ्यायचा ते ठरवावं. आम्ही आतापर्यंत त्याच्यातनं चर्चा करण्याची तयारी ठेवलेली आहे. डायलॉग आम्ही कुठेही त्या ठिकाणी संपवलेलं नाही किंवा थांबवलेलं नाही. नाही, त्याच्यामध्ये ते पक्षामध्ये आलेले आहेत, परंतु कार्यकर्त्यांशी चर्चा करून ह्याबद्दलचा निर्णय त्या ठिकाणी घेतला जाईल. तिथं विलासराव लांडे पण इच्छुक आहेत, इतर पण वेगवेगळे मान्यवर तिथं इच्छुक आहेत. आणि प्रकाश आंबेडकर काही आपले अमोल डॉक्टर अमोल कोल्हे काही कुठली अट घालून आलेले नाही आहेत. त्यांनी कशाकरता मी राष्ट्रवादीमध्ये आलेलो आहे ते स्वतः प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलेले आणि ते महाराष्ट्रातल्या लोकांनी ते पाहिलेलं आहे. परंतु एक कलाकार, एक चांगली व्यक्ती ज्यांनी संभाजीराजांची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका अतिशय उत्तमपणे बजावलेली आहे आणि ती लोकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी ठसलेली आहे, अशा पद्धतीचं त्यांचं काम आहे. वक्तृत्व चांगलं आहे आणि त्यांचे विचार चांगले आहेत आणि माणूस बेरजेचं राजकारण करत असतो. चांगली चांगली माणसं देखील पक्षामध्ये यावीत आणि पक्षाला जनाधार वाढावा त्याकरता सगळेच पक्ष प्रयत्न करत असतात. आम्ही पण प्रयत्न केला, त्याच्यातनं आम्हाला ह्या बाबतीमध्ये ते पक्षामध्ये आले त्याचं आम्ही मनापासून स्वागत.